जय श्रीकृष्ण. संस्थेचे नाव अबज्ञ भगवद्गीता वृंद. माझे नाव सीमा रविकांत पंडित, राहणार पुणे. मनाचा श्लोक नंबर 11. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंच्या व्हिडिओमधून या श्लोकाचा सकारात्मक विचार मांडल्यामुळे मला तो श्लोक आवडला. सुखी मनुष्य मनाने शोधायचा आहे. संचित म्हणजे आपल्या जीवनातील चांगल्या वाईट कर्माची ठेव. आता आपण या श्लोकाचा अर्थ गोष्टीरूपानेच पाहू. समाधानी, आशावादी, सकारात्मक विचार करणारा आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करणारा माणूस आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो. एक तेली दिवसभर घाणा चालवून स्वतःचा चरितार्थ चालवत होता. अचानक एक दिवस त्याला अर्धांगवाताचा झटका आला. मुलांनी त्याला दवाखान्यात ठेवले. खिडकीजवळच त्याचा पलंग होता. रात्री खिडकीतून बाहेर पाहत असताना कुत्र्याच्या पुढच्या एका पायावरून भरधाव जाणाऱ्या गाडीचे चाक त्या गेले. कुत्रा वेदनेने तळमळत होता, पण पुढच्याच क्षणी तो लंगडत लंगडत उरलेल्या तीन पायावर निघून गेला. ते पाहून आपणही इच्छाशक्तीच्या जोरावर उठू शकतो या विचाराने तो सगळे बळ एकवटून उठून उभा राहिला. त्याचा जीवनातला आनंद आणि सुख त्यांनी परत मिळवले. आता एका राजाला संचित कर्म कसे भोगावे लागले ते आपण पाहू. एक वैदर्भीय प्रजाहितदक्ष राजा होता. प्रजेच्या कल्याणाकडे त्याचे सदैव लक्ष असे. राजा रोज सुग्रास भोजन आणि उत्तम फलाहार घेत असे, पण आजूबाजूच्या काम करणाऱ्या माणसांना त्यांनी एक घासही दिला नव्हता. मृत्यूनंतर पुण्यकर्मामुळे स्वर्ग प्राप्त झाला. भूक लागल्यावर त्याने द्वारपालाला विचारले. द्वारपाल म्हणाला, ब्रह्मदेवाला विचारा. ब्रह्मदेव म्हणाले, राजा, तू फक्त अन्नदानाचे स्मरण कर. राजा म्हणाला, मी अन्नदानच केले नाही. ब्रह्मदेव म्हणाले, इथून रोज तुला घेऊन एक विमान पृथ्वीवर एका तळ्याकाठी जाईल. तेथे तुला तुझे शव दिसेल. त्याचे मांस खाऊन तू वर यायचे. असा नित्यक्रम चालू असताना एक दिवस एक ऋषी त्या तळ्यावर अर्घ्य देण्यासाठी आले. त्यांनी ते पाहिले आणि राजाला विचारणा केली. राजांनी कर्मकहाणी सांगितली. त्या दयाळू अंतःकरणाच्या ऋषीने स्वतःचे अन्नदानाचे पुण्य त्या कल्याणकारी राजाच्या ओंजळीत समर्पित करून राजाची सुटका केली. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीकृष्ण.